नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर आपण आता गेल्या 5 महिन्यापासून भारत राष्ट्र समितीचा पक्षप्रवेश बघतोय. आज आपण सुगावमध्ये आहोत. सुगाव म्हटलं की सगळा मतदार हा एक कुठेतरी केंद्रबिंदू ठरतो. चाकूर अहमदपूर मतदारसंघासाठी सुगाव हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच मतदारसंघामध्ये भारत राष्ट्र समितीचे नेते उत्तमराव वाघ यांनी आज इथे आपला पूर्णपणे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहताय, पक्षप्रवेश बघताय तुम्ही, शेकडोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे उत्तमराव वाघ सतत सांगतायत की अगली बार किसान सरकार. खरं तर बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण काय, तर आज शेतकरी कुठेही सुखी नाही आहे. अगदी त्याची लाईट असो, त्याचं उत्पन्न असो, सोयाबीन असो किंवा मग त्याचं आता हमीभाव असो, कुठल्याही बाबतीमध्ये जर बघायला गेलं आज 25% जो अग्रिम देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे शासनाकडनं, तोही फक्त काही मोजक्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे, पण बाकीच्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याकडे उत्तमराव वाघ आहेत, तर त्यांच्या संदर्भात विचारूयात. सर,
हे बघा, आज अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाची जर तुम्ही अवस्था बघितलो तर गावाच्या गावं प्रवेश करत आहेत. हे प्रवेश करायचं कारण म्हणजे आमचा पक्ष आणि माणूस आता जनतेलासुद्धा कळालेला आहे की बाबा आमच्या मतदारसंघामध्ये गोरगरीब शेतकरी हा कोणीच आनंदात नाही. आमचे एज्युकेटेड उच्च शिक्षित पोरंसुद्धा बेरोजगार आहेत आणि ह्या बेरोजगारीचं प्रमाण जर आपण बघितलो प्रचंड महाभयानक आहे. आणि आम्ही हेच सगळे जनतेसाठी जे चांगले विचार आहेत तेच आज आम्ही जनतेमध्ये घेऊन जात आहोत आणि तेच जनतेला आमचे विचार पटलेले आहेत की बाबा हा BRS पक्ष आणि हा माणूस आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी करू शकतो. म्हणून हा प्रत्येक तुम्ही गावामध्ये बघता की पक्ष सोहळा हा मोठ्या प्रमाणात होत आहे.
आपण म्हणत आहात की आत्ता प्रस्थापित जे नेते आहेत, आपण सामान्यासाठी गरिबासाठी काम करत आहात, पण आपल्यावरती पण खूप मोठ्या प्रमाणात बर्डन येत आहे, आपल्यालाही खूप मोठ्या प्रमाणात प्रेशर केलं जाते. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हे बघा, ही लोकशाही आहे. मी लोकशाही आणि जनता माझ्याकडं आहे आणि जनतेचा कोल बघून मी कोणतीही महाशक्ती उद्या मी भिणारा मनुष्य नाही. भलं जनतेसाठी माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी भिवून कोणतं काम करणार नाही. मी फक्त गोरगरिबासाठी झगडत आहे आज मी.
आपण उत्तमराव वाघ यांच्या पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे, काय म्हणणं आहे आपलं?
काही नाही, जे जुने जाणते जी काय आमदार आपण बघितले तर त्यांचं कार्य ही आता काळाआड गेलेला आहे. आणि आतापर्यंत ह्या नेत्यांनी कोरोना काळामध्ये सुगावच्या जनतेला किंवा परिसरातील जनतेला यांनी कुठलंही मदत केली नाही.
म्हणजे यावर्षी परिवर्तन अटळ आहे?
हा, अटळ आहे.
वाघ यांच्या सोबत आहेत तुम्ही आता?
हा.
आपलं काय मत आहे? वाघ यांच्या सोबत आहे?
हो, आहे आहे.
आपका क्या कहना है?
साथ है उनके.
उत्तमराव वाघ इनके साथ है. हा, बोला.
उत्तमराव वाघ जे आहे ते ते आपल्या जनतेसाठी हे सहकार्य करतात. एवढं एवढं मत आहे.
ठीक आहे. आपलं काय मत आहे? आपण आज पक्षामध्ये प्रवेश केला, काय मत आहे?
चांगली साहेब, साहेबाला.
म्हणजे यावर्षी सुगावमधून परिवर्तन अटळ आहे का?
101%.
101%. आपलं काय मत आहे काका?
वाघ साहेबाला.
अटळ आहे परिवर्तन. आपण उत्तमराव वाघ यांच्या सोबत आहे?
हे सुगाव देवघराचे हे आहे मतदारसंघ हो, हे ह्यांच्या पाठीमागे आहे आणि ह्यांच्याच या बारला विजय आहे.
100% विजय.
100% म्हणजे 101% विजय ह्यांचाच आहे.
आपलं काय मत आहे काका?
साहेबांचाच विजय.
उत्तमराव वाघ यांच्या सोबत आहे, म्हणजे परिवर्तन यावेळेस अटळ आहे का?
100%. साहेबाची लीड लागली हो, शीट लागली.
खरं तर बघायला गेलं तर हे जनतेचं प्रेम आहे आणि उत्तमराव वाघ यांनी आत्ताच आपल्यासमोर स्पष्ट केलेलं आहे, कितीही प्रस्थापित नेत्यांनी माझ्यावरती प्रेशर टाकलं तर मी सामान्य जनतेसाठी एक वेळेस मरण पत्करेल, पण आता माघार माझी राहणार नाहीये, असंच आत्ता सध्या यांनी नमूद केलेलं आहे.